Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ दत्त जयंती संबंधीच आहे. दत्त जयंती संबंधी आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे. उपाय कोणते करावे, सेवा कोणत्या कराव्या, विशेषतः सेवा कुठल्या करायच्या आहे यासंबंधी व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन आवर्जून बघा. त्यासोबतच दत्त जयंतीची पूजा मांडणी कशी करावी, ज्यांनी गुरुचरित्र पारायण म्हणजे जे सप्ताहाला बसलेले होते त्यांच्यासाठी आणि जे नाही बसलेले त्यांच्यासाठी देखील, तर दोघांसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. तर आवर्जून तो व्हिडिओ देखील बघा. नक्कीच त्यासंबंधी काही समस्या असतील तर कमेंटमध्ये त्या देखील विचारा. आता आजचा जो विषय आहे तो देखील उद्या संबंधीच आहे, पण हा जो उपाय जो आहे ना तो आपल्याला अगदी उद्या सकाळी करायचा आहे अंघोळीच्या अगोदर. आता तो उपाय कशासाठी करायचा आहे तर अर्थात दत्त जयंती आहे. दत्त जयंती म्हणजे साक्षात आपल्या दत्त महाराजांचा जन्मदिवस, जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. आणि ह्या दत्त महाराजांचं, आपल्या गुरुचं, यांना जर आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे, त्यांना आपण गुरु मानतो. स्वामी महाराज काय आणि दत्त महाराज काय हे काही वेगळे नाही. जर आपण त्यांना आपले गुरु मानतो तर नक्कीच ह्या गुरुचं जे पाठबळ आहे ते आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. ते आता फक्त असं म्हणून मिळत नाही की तुम्ही माझे गुरु मी तुमचा शिष्य, असं म्हणून अजिबात मिळत नाही. आता आपण त्यांना गुरुच्या ठिकाणी ठेवलेलं आहे तर त्यांची सेवा करणं देखील गरजेचं आहे. सेवा म्हणजे काय तर रोज नित्यसेवा त्यांची करायलाच हवी. एक माळ जप का होईना, स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय आपण वाचायला हवे किंवा मग गुरुचरित्रातील जे मोजके अध्याय आहे जसं की 14वा अध्याय, 18वा अध्याय. आता 18वा अध्याय तर मग आपण आर्थिक अडचणी सोडवण्यासाठीच करत असतो, अर्थात तो आपल्यासाठीच असतो. पण गुरुचरित्रातील 9वा जो अध्याय आहे आणि 14वा जो अध्याय आहे तो नक्कीच आपण वाचायला हवा. 9व्या अध्यायामुळे तर खरंच आपल्याला गुरुचं पाठबळ मिळतं म्हणजे मिळतंच, पण मग त्यासाठी सातत्य असायला हवं. बरेच जण म्हणतात की आम्ही वाचलं होतं, 8 दिवस केलं पण काही प्रचिती नाही आली. तुम्ही सांगा, 8 दिवसात प्रचिती येते का हो? नाही येत. का बरं? आपण जर सेवेमध्ये यायला एवढे वर्ष घेतलेली आहे, जसं आपण जन्माला आलो तेव्हापासून आज आपलं किती वय झालं आहे त्यानुसार आपण नक्कीच ठरवू शकतो की एवढी वर्ष आपण घेतली आहे या गुरूंच्या सानिध्यात यायला, आणि त्यांच्याकडे येऊन लगेचच आपण 8 दिवसात अपेक्षा करतोय की माझ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, तर कसं होणार? आपल्या परीक्षा घेतल्या जातील, नक्कीच आपली कर्म असतात, त्या सगळ्या गोष्टीनुसार आपल्याला सगळ्याच गोष्टी मिळणार आहे, पण थोडासा वेळ द्यावा लागतो, हे मात्र लक्षात घ्या. असं नाही की मग आज केलं आणि रात्रीतून चमत्कार झाला, असा रात्रीतून चमत्कार कोणाच्याही आयुष्यामध्ये होत नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, हे गुरुचं बळ आपल्याला मिळावं यासाठी आपण यापूर्वी सेवा सांगितलेली आहे, जसं की 9वा आणि 14वा अध्याय. यासोबतच घरामध्ये गुरुचरित्र पारायण वर्षाकाठी 2दा किंवा मग काहींना दर महिन्याला शक्य होत असेल तर दर महिन्याला हे आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं. नक्कीच गुरुचं बळ फक्त तुम्हाला नाही तर तुमच्या पूर्ण कुटुंबाला मिळत असतं. त्यासोबतच आपल्याला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर अतिशय प्रभावी अशी आहे. हळद म्हटलं तर औषधी तर आहेच आहे, त्याबद्दल काही वादच नाही, कारण हळदीचं महत्त्व आरोग्याच्या दृष्टीने काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि विशेषतः कोरोना काळ येऊन गेला ना तेव्हापासून तर हळदीचं महत्त्व अजून जास्त लोकांना समजलेलं आहे. त्यामध्ये काहीही म्हणजे शंका घेण्यासारखी जागाच नाही. आरोग्याच्या दृष्टीने अंघोळीच्या पाण्यात हळद टाकली तर ते आपल्या फायद्याचं ठरणार आहे. पण हीच हळद आपल्यासाठी गुरुबळ घेऊन येणारी आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? नसेल ठाऊक तर आत्तापासून तुम्ही हे करायला सुरुवात करा. रोज शक्य असेल तर रोज हळद म्हणजे खूप 2 चमचे टाकायचे नाही, अगदी चिमूटभर एवढीशी हळद पाण्यामध्ये टाकायची आहे. रोज करा, नाही तर मग तुम्हाला नाही शक्य तर गुरुवारी करा. दत्त जयंती तर आहेच, उद्या तर आपल्याला करायचंच आहे. स्त्री पुरुष कोणीही करू शकतं नक्कीच. आता मासिक धर्म असेल तर करावं का, हा देखील एक प्रश्न येतो. तर हे बघा, तुम्हाला जर हळद पाण्यात टाकायची असेल ना तर एक छोटासा डब्बा वेगळा करून ठेवा बाथरूममध्ये, म्हणजे तो आपण सगळेजण वापरू शकतो. महिलांनाही मासिक धर्म असेल तर नक्कीच त्या वापरू शकतात. पण मग देवाजवळची हळद आपण घेत असू तर मग ती महिलांनी घेऊ नये मासिक धर्म चालू असेल तर. विशेषतः तिथे रोज रोज हात लावायचाच नाही. बाथरूममध्ये वेगळी हळद काढूनच ठेवा, जेणेकरून जो कोणी जाईल बाथरूममध्ये त्याची नजर त्याच्यावर पडेल आणि ते घ्यायला विसरणारही नाही. तर असं तुम्ही नक्कीच करू शकता. तर अगदी लहान बाळापासून वृद्धांपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे, आवर्जून करा. याचे तुम्हाला खूप सकारात्मक असे बदल दिसून येतील. हळद म्हटलं तर नवरदेव नवरीचं जेव्हा लग्न असतं ना, आदल्या दिवशी हळद लावली जाते. बघा, आता पूर्वीच्या काळी ब्युटी पार्लर वगैरे ह्या गोष्टी नव्हत्या, त्यामुळे हळदीने रंग उजळतो असं म्हटलं जायचं, त्यामुळे हळद लावली जायची. हे जरी आपल्याला मान्य असलं तरीही त्या नवरदेव नवरीला कोणाची दृष्ट लागू नये यासाठी देखील ती हळद लावली जायची, हे आपल्याला भरपूर म्हणजे कमी प्रमाणात ठाऊक आहे. तर नक्कीच हळदीचे अशा पद्धतीने उपयोग होत असतात. आता आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायचीच आहे, परंतु आपल्या घरामध्ये गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करून हे गोमूत्र, हळदीचं गोमूत्र सगळीकडे शिंपडायचं आहे. गोमूत्र नसेल तर थोडं साधं पाणी घ्या किंवा गुलाबजल घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि हे पाणी आपल्या घरामध्ये संपूर्णतः शिंपडायचं आहे सकाळी पूजेच्या अगोदरही. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. बऱ्याचदा मी तुम्हाला हळदीवर खूप असे उपाय सांगितलेले आहे. तुम्ही म्हणत असाल की हळदीचे किती उपाय, तर तेच सांगत आहे. हळदीचे म्हणावे तितके उपाय आहे आणि करावे तितके ते कमी आहे. त्यामुळे हळद ही गोष्ट अशी आहे ना की जे असं कुणाचंच घर नाही ज्याच्या घरात सापडत नाही. दुसरे उपाय सांगायला गेलं ना तर मग हे नसतं ते नसतं, मग आमच्या इथे मिळत नाही असं होतं ना. त्यापेक्षा हळद आहे आपल्याकडे आणि हळद ही किती गुणकारी आहे हे जर आपल्याला ठाऊक आहे तर मग करायचा कंटाळा कशासाठी. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे उपलब्ध आहे त्यातले तुम्ही उपाय करा. त्यासोबतच उपाय करताना विश्वासाने करा, संयमाने करा आणि सातत्याने करा. ह्या तीन गोष्टी असल्या ना की सगळे चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये घडू लागतात. हे तुम्ही डोळे झाकून या गोष्टीवर विश्वास ठेवा. तर स्वामी भक्त हो, आशा करते की तुम्ही प्रत्येकजण अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकणार आहात आणि आपल्या गुरूंचं जे पाठबळ आहे ते मजबूत करून घेणार आहात. तर नक्कीच त्यासोबत सेवा करणं देखील गरजेचं आहे. तर सगळेजण सेवा तर करणारच असतील, तरीही प्रत्येकाने हा उपाय करून बघावा अशी मी तुम्हाला कळकळीने विनंती करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.